मोडला आज भेट दिली मी या ठिकाणी तांबड्यांचा दुर्दैवी मर्डर झालेला आहे आणि मोडच्या नागरिकांचं सगळं ऐकल्यानंतर असं समजून येते की या ठिकाणी ठराविक लोकांनी कायमस्वरूपी दहशत दहशतपासूनच काम गावा केलेलं आहे मी आत्ता सांगला डीवायस पीचे कुटुंब त्यांना सांगितलेलं आहे की या ठिकाणची जी दहशत आहे ती मोडीत काढण्याचं काम प्रशासनाने करावं आणि जनतेलाही आवाहन केलेलं आहे की गावची शांतता ठेवावी आणि या दहशतीचा बिमोड करण्यासाठी मी नक्कीच पाठपुरावा करणार आहे आणि आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी प्रशासनाच्या मागे लागणार साहेब सुनील कांबळे मृत्यू खून प्रकरणासंदर्भात तुम्ही आज सातवणपूर भेट दिलेली आहे तर काय सांगाल एकंदरीत काय सांगा मागण्या काय असतील सुनील भाऊ हे या गावचे एक सामाजिक कार्यकर्ते होते समाजातल्या गोरगरीब घटकांसाठी चांगल्या पद्धतीने मदत करायचे आणि या गावालाच नाही तर तालुक्याला आणि जिल्ह्याला एक वेदना देणारी घटना अकरा जुलैला संध्याकाळी रात्री साडेदहाच्या आसपास घडली आज सातवा आठवा दिवस असून सुद्धा त्यांचे नातेवाईक आणि गावकरी मंडळी हे त्यांच्या पोलीस तपासात कुणाच्या पोलीस तपासामध्ये समाधानी नाही त्याचं कारण आहे की यामध्ये काही लोकांचा तो तपास करण्यामध्ये अडथळा येतोय असं आत्ता चर्चा केल्यानंतर समजलं तर त्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या नातेवाईकांच्या वतीनं आमची सर्वांची एवढीच प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्या रात्रीचे इथले जे काही पोलीस कर्मचारी होते कॉन्स्टेबल असतील पी आय असतील डी वाय एस पी असतील यांना या तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या नेत्यांनी फोन केले आणि त्याच्यामागं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला या सर्वांचे सी डी आर एकतर लवकरात लवकर या ग्रामस्थांसमोर ठेवावेत त्याचबरोबर ज्या लहान अल्पवयीन मुलांनी मुलांकडून ती दुर्दैवी घटना घडली त्याच्या मागे कुणाचा तर मास्टर माइंड असू शकतो असं या ग्रामस्थांचं आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे तर ह्याच्यातून शोध घेण्यासाठी सोपा मार्ग आहे की त्या मुलांच्या मोबाईलचं लोकेशन ती घटना घडण्याअगोदर तास दोन तास कुणाकुणासोबत होतं आणि कुठं कुठं होतं एवढं जरी या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांसमोर ठेवलं आणि त्याचा तपास लवकरात लवकर केला तरी या कुणाचा कोण कुणी केला त्याच्यामागं कुठल्या लोक आहेत पून आणि कोण या गुन्हाचा तपास कोणापासून वाचवत आहेत हे शंभर टक्के आपल्या सर्वांना कळेल निश्चितपणे आज आषाढी वारे पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करेल की बाबा या गरीब कुटुंबातला जो सामाजिक कार्यकर्ता होता त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे इथल्या ग्रामस्थांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वजण त्या कुटुंबाशी सोबत आहोत आणि लवकरात लवकर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हा पडदा फाश करावा नसेल तर पुढचं कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण होत असेल तर याला पूर्णतः पोलीस डिपार्टमेंट जबाबदार राहील आणि आताच खासदार साहेबांनी आम्ही सर्वांनी त्या कुटुंबांना सांगितलेलं आहे की त्यांच्या जी काही लहान मुलं मुली आहेत त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही दोघंजण उचलत आहोत निश्चितपणे आम्ही त्या कुटुंबासोबत राहू पण भविष्यकाळामध्ये इथून पुढे या तालुक्यामध्ये अशा पद्धतीच्या युतीच्या घटना होऊ नये याच्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर त्याची पायबंदी करावी एवढीच आम्हा सर्वांच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं तालुक्याच्या वतीनं विनंती धन्यवाद